हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला कोणत्या वस्तूचे दान करायचे नाहीये. तर असे मानले जाते की दान केल्याने केवळ मन शांत राहत नाही तर आपल्यातील अनेक दुर्गुणही दूर होत असतात, म्हणून आपण दान करत असतो. परंतु तुम्हाला माहीत आहे का की ही काही गोष्टी अशा आहेत ज्यांचे दान आपल्यासाठी अशुभ ठरू शकते. म्हणून कोणत्या वस्तू आपल्याला दान करायच्या नाहीयेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. कोणत्याही धर्मात दानाला खूप असे महत्त्व आहे. दानापेक्षा कोणतेही पुण्य मोठे मानले जात नाही. दान करण्याची परंपरा आतापासूनच नाही तर प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. असे मानले जाते की दान केल्याने केवळ मन शांत राहत नाही तर आपल्यातील अनेक दुर्गुण दूर होतात. परंतु आपल्याला कोणत्या वस्तू दान करायच्या नाहीयेत तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. या वस्तूंचे दान केल्याने व्यवसायात आपल्याला नुकसान होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार प्लास्टिकच्या वस्तू दान करणे शुभ नाही. असे मानले जाते की प्लास्टिकपासून बनवलेल्या वस्तू दान केल्याने घराच्या प्रगतीमध्ये अडथळा येऊ शकतो आणि प्लास्टिक दान केल्यास व्यवसायात गंभीर नुकसान होऊ शकते. म्हणून आपण कधीही कुणाला प्लास्टिक दान करू नये. तर या वस्तूंचे दान केल्याने लक्ष्मी माता नाराज होते. झाडू ही रोजची उपयोगी वस्तू आहे, पण त्याचे दान करणे ज्योतिषशास्त्रात हानिकारक मानले गेलेले आहे. असे मानले जाते की झाडू दान केल्याने धनाची देवी लक्ष्मी माता क्रोधित होते आणि यामुळे व्यवसायातही व्यवसायातही आपल्याला नुकसान होत असते आणि आपली बचत कमी होऊ लागते. त्यामुळे झाडू कुणालाही दान करू नये. त्यानंतर या वस्तूचे दान केल्याने सुख शांती कमी होते. तर कधी कधी आपण दान म्हणून स्टीलची भांडीही देतो, मात्र ज्योतिषशास्त्रानुसार स्टीलची भांडी देखील दान करणे आपल्या घरासाठी अशुभ ठरू शकते. असे मानले जाते की स्टीलची भांडी दान केल्याने कुटुंबातील शांती आणि आनंद बिघडतो आणि भांडणे वाढत असतात. म्हणून स्टीलची भांडीही दान करू नये. स्टीलची भांडी दान करणं हे आपण टाळले पाहिजे. तर या वस्तूंचे दान केल्याने शनिदेव आपल्यावरती क्रोधित होतात. तर ते म्हणजे तेल दान करणे. तेल दान करणे हे शुभ मानले जात नाही. तर काही लोक खराब झालेले किंवा वापरलेले तेल दान करतात. तुम्हीही असे जर करत असाल तर तुम्हाला अशुभ परिणाम याचा मिळू शकतो. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार शनिग्रहाच्या शांतीसाठी तेलाचे दान केले पाहिजे. परंतु जर तुम्ही पूर्वी वापरलेले तेल किंवा खराब तेल दान केले केले तर शनिदेव प्रसन्न होण्याऐवजी क्रोधित होतील आणि तुम्हाला विपरीत परिणाम याचे भोगावे लागू शकतात. यासोबतच घरातील संकटे वाढतात आणि काही संकटे येण्याची शक्यता देखील असते. म्हणून आपण वापरलेले तेल कधीही कुणाला दान करू नये. तर दुसरे म्हणजे अनेकदा आपण आपले जुने कपडे गरजूंना दान देतो, पण ज्योतिषशास्त्रानुसार आपण आपले जुने कपडे कोणत्याही गरजूला देऊ शकतो, पण ते कपडे दान म्हणून देऊ नयेत. तसेच जुने कपडे कोणत्याही पुजाऱ्याला दान करू नयेत. परिधान केलेले कपडे दान करणे अशुभ आहे. यामुळे लक्ष्मीजी तुमच्यावरती नाराज होऊ शकते आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. त्यामुळे पुराण्या कपड्यांचे देखील आपल्याला जुन्या कपड्यांचे देखील दान करायचे नाहीये. त्यानंतरून चाकू, कात्री, तलवार इत्यादी धारदार वस्तूंचे देखील कधीही दान करू नये, कारण असे करणे ज्योतिषशास्त्रात हानिकारक असल्याचे सांगितले गेलेले आहे. असे मानले जाते की तीक्ष्ण वस्तूंचे दान केल्याने कुटुंबातील सुख शांती बिघडते. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमध्ये ताणतणाव वाढून <coughs> नातेसंबंध बिघडण्याची शक्यता असते. म्हणून आपण कधीही कोणतीही वस्तू धारदार वस्तू अशी दान करू नये. त्यानंतर म्हणजे भुकेल्यांना अन्नदान करण्यासारखा मोठा दानधर्म नाही असे म्हणतात, परंतु अन्नदान केल्याने पुण्य मिळते. पण हे लक्षात ठेवा की शिळे अन्न कोणालाही दान करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने आपल्या कुटुंबासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. शिळे अन्न खाल्ल्याने कुटुंबातील सदस्यांना आजार होऊ शकतो. म्हणून शिळे अन्न देखील आपल्याला कुणाला दान करायचे नाहीये. त्यानंतर म्हणजे आपले दागिने, आपण जे दागिने घालतो ते दागिने देखील कुणाला वापरायला देऊ नये. म्हणजे काय, आपण जसे आपल्या संगती मैत्रिणी असतात, शेजारणी असतात, तर त्यांना थोडा वेळ घालण्यासाठी काही कार्यक्रमा घालण्या कार्यक्रमासाठी घालण्याला आपण दागिने देतो, परंतु ते देऊ नये, कारण आपल्यातील काही जे गुण असतात ते त्यांना लागतात. म्हणून आपण दागिने देखील कुणाला घालण्यासाठी देऊ नये. त्यानंतर म्हणजे धने, तर धन्याला आपण धनासारखे मानतो, म्हणून धन्याची आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करत असतो. म्हणून धने देखील आपण इतर कुणालाही दान करू नये. त्यानंतर म्हणजे दही, दही देखील कुणाला आपण दान देऊ नये. त्यानंतर म्हणजे पांढरे तीळ, लोणचे हे जी वस्तू आहे तर या वस्तू आपण कधीही कुणाला दान करू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.